आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आपण नेहमीच नवीन नवीन डिश बनवतो, वेगवेगळी नाश्ता बनवतो. तर चला अशाच प्रकारे एक आज नाश्ता तयार केलेला आहे. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन लेटेस्ट व्हिडिओचे ने नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर आणि तुम्ही सर्वात आधी व्हिडिओ बघू शकाल. तर चला मग या नाश्त्याकडे वळू. इथे मी नवीन प्रकारचा ना नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक किलो आलू घेतलेले आहे, उकळून छिलून घेतलेले आहे. आता याला आपण किसून घ्यायचे आहे. इथून किसून मी पूर्ण आलू किसून घेतलेले आहे. याच्यासाठी साहित्य घेतलेले आहे, कांदे घेतलेले आहे प्लेटभर, दोन वाटी गाजराचा किस घेतलेला आहे, इथे कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा, पुदिना घेतलेला आहे पचनक्रियेसाठी चांगला, इथे कढीपत्ता पण घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर हवी असेल तर कमी घ्या मिरची, मी इथे थोडी जास्त घेतलेली आहे कारण आम्ही थोडं तिखट जास्त खात असतो म्हणून. इथे मिक्सरच्या जार घेत भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पुदिना टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि हिरवी मिरची टाकायची. याला थोडंसं जाडसर एक वाटून घ्यायचं. अशा प्रकारे हा मसाला वाटून घेतलेला आहे. बघा अशाच प्रकारे प्रकारे घ्यायचा, जाडसर थोडासा, बिलकुल बारीक करायचं नाही, याचं टेक्स्चर जे आहे छान लागते. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेली आहे. याच्यामध्ये टाकू आपण दोन चम्मच तेल. अशा प्रकारे बिलकुल जास्त टाकायचं नाही आहे, फक्त दोनच चम्मच टाकायचे, कारण आपल्याला इथे कांदे थोडेसे मऊ करून घ्यायचे आहे. इथे गाजर टा एक चम्मच जिरा टाकायचा आहे, एक चम्मच सोप टाकायची आहे जी आपण खात असतो ती जेवण झाल्यावर. तर आपण हिंग टाकायची आहे अर्धा चम्मच. इथे हिंगामुळे याचा टेस्ट जो आहे खूप सुंदर येतो. आता जे आपण वाटून ठेवलेला मसाला आहे तो टाकून देणार आहोत इथे अशा प्रकारे. आता इथे आपण कांदा टाकून द्यायचा आहे कापलेला. अशा प्रकारे सगळे हे टाकून झालेलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं, थोडंसं भाजून घ्यायचं याला, खूप नाही भाजायचं, थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे इथे आपण. मग अशा प्रकारे सगळं मिक्स करून हा जो नाश्ता आहे खूप सुंदर बनतो आणि नवीन प्रकारचा आहे, तुम्हाला खूप आवडेल घरच्यांना पण. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही येणाऱ्या नवनवीन लेटेस्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळू शकेल आणि तुम्ही सर्वात आधी व्हिडिओ बघू शकाल. तर इथे आपण आपलं हे झालेलं आहे भाजून. आता इथे आपण वाट दोन वाटी जो गाजर घेतलेला होता तो टाकून देऊ आणि त्याला पण छान मिक्स करून घेऊ, जेणेकरून याचं जे पाणी आहे ते सुकून जाईल आणि आपल्या आलूच्या चटणीला पाणी लागणार नाही. अशा प्रकारे हे बघा, ह्या जो आपण गाजर टाकत आहोत त्याच्याने खूपच टेस्टी नाश्ता बनतो आणि हेल्दी पण राहतो. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे एक चमच, एक चमच धना पावडर, एक चमच जिरा पावडर. हे बघा, अशा प्रकारे आपण टाकून घेतले. तुम्हाला हळद कमी हवी असेल तुम्ही कमी पण टाकू शकता, अर्धा चमचही टाकू शकता. हे बघा, अशा प्रकारे थोडासा गॅस जास्त करून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जो गाजर टाकलेला आहे तो पाणी सोडणार नाही, त्याला छान भाजून घेतल्यामुळे. आता इथे टाकू आपण जे किसलेले आलू आहे ना ते टाकून देऊ याच्यामध्ये. थोडे थोडे टाकायचे कारण थोडं कढई कमी पडू शकते, कारण आपला मसाला जास्त झालेला आहे आणि एक किलो आलू पण आहे त्याच्यामुळे. इथे छान अर्धे टाकलेले आहे मी. आता याला छान मिक्स करून घेऊ. तुमचं जर भांडं मोठं असेल तर तुम्ही एका वेळेस पूर्ण आलू टाकू शकता. अशा प्रकारे पुन्हा मिक्स झालेलं आहे. आता जे वाचलेले आलू होते ते पण इथे आपण टाकून देत आहोत. ही चटणी तुम्ही फ्रोझन पण बनवू शकता, फ्रीजमध्ये पण ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही आपले नाश्ता जो आहे बनवू शकता. इथे पूर्ण हे बघा मिक्स करून झालेलं आहे. ह्याच चटणीचा तुम्ही दुसऱ्या प्रकार दुसऱ्या प्रकारे सुद्धा नाश्ता बनवू शकता. अशा प्रकारे खूप सुंदर होती ही चटणी आणि नाश्ता पण खूप सुंदर होतो. आता इथे आपण काळी मुर मिरी पूड टाकत आहोत एक अर्धा चमच, दोन चमच आमचूर पावडर टाकत आहोत, एक चमच कस्तुरी मेथी टाकत आहोत, क्रश केलेली आहे कस्तुरी मेथी. जर तुम्हाला कस्तुरी मेथी नरम आली असेल तर थोडा तव्यावर भाजून तुम्ही क्रश करून टाकू शकता. कस्तुरी मेथीचा जो स्वाद आहे खूप सुंदर येतो. इथे तुम्ही कधी थोडंसं काळं मीठ पण टाकू शकता. त्यासाठी काय करायचं, प्लेन मीठ आहे जे कमी टाकायचं आणि थोडंसं काळं मीठ पण टाकू शकता तुमच्या चवीनुसार. आता इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण गॅस बंद करून द्यायची आहे आणि हा जी कोथिंबीर आहे ती टाकून द्यायची. खूप सारी कोथिंबीर टाकायची, खूप सुंदर टेस्ट येते ह्या कोथिंबीरीमुळे आपल्या नाश्त्याला. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर याला आपण थंड होऊ देऊ थोडंसं. आता इथे आपण बेसनाचं गोळ तयार करत आहोत, मिश्रण तयार करत आहोत. त्याच्यासाठी दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक चमच ओवा घेतलेला आहे, क्रश करून टाकायचा आहे त्याला. सोडा टाकायचा आहे थोडासा खाण्या खाण्याचा सोडा. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून याच्यामध्ये आपलं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे पकोड्यासारखं. जसं आपण पकोड्याला तयार करतो तसंच मिश्रण तयार करायचं आहे. इथे थोडं थोडं पाणी टाकलं की याच्यामध्ये लम्स तयार होत नाहीत, गुठल्या तयार होत नाहीत. इथे अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण याच्यापेक्षा आपल्याला गाढा करायचं नाही किंवा पातळही करायचं नाही आहे. आता इथे आपण ब्रेड घेतलेले आहे. नाश्त्यासाठी नवीन काहीतरी वेगळं ट्राय करत आहोत, त्यासाठी ब्रेड घेतलेले आहे. ते पाण्यात त्याचे काठ काढून घ्यायचे आहे सर्वात पहिले आणि त्याला अशा प्रकारे पिळून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे पिळून घेतलेलं आहे. आता हाताला तेल लावायचं आहे आणि याचे आपले गोळे तयार करून घ्यायचे, हे चपातीसारखं तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सी सिक्रेट वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे पनीर. तुम्ही इथे चीज पण टाकू शकता, मी पनीर टाकलेलं आहे. इथे अशा प्रकारे गोळा तयार करून झालेला आहे, बंद केलेला आहे. आता हे आहे जे मी आहे गोळा तयार केलेला आपण मिश्रणाचा, तो याच्यामध्ये ब्रेडमध्ये कोट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बंद करून घ्यायचा आहे, छान दाबून आकार देऊन द्यायचा आहे. तुम्ही इथे गोल पण करू शकता, गोल आकार करून पण करू शकता. मी इथे लांब केलेले आहे. अशा प्रकारे आपलं हे तयार झालेलं आहे. आता इथे ग ते कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर काय करायचं, बेसन घ्यायचं जे भिजवलेलं आपण, त्याच्यामध्ये हा गोळा मिक्स करून घ्यायचा, हा पकोड्यासारखा कोट करून घ्यायचा आणि याला पी काढून जास्तीचं बेसन काढून तेलात टाकून द्यायचं. बघा अशा प्रकारे इथे मी थोडा गॅस कमी केलेली होती कारण माझं तेल गरम झालेलं होतं, पण तुम्ही जेव्हा टाकाल तेव्हा गॅस जास्तच ठेवायची आहे, गॅस कमी करायची नाही आहे. अशा प्रकारे मी दोन पकोडे टाकून घेतलेले आहे. तुमचे जर छोटे असेल तर तुम्ही थोडे जास्त पण टाकू शकता, पण माझ्या कढईमध्ये दोनच ॲड झालेले आहे, त्याच्या मी दोनच टाकलेले आहे. तर आता याला पलटून घेऊ, कारण थोडा स्पेस पण पाहिजे आपल्याला तळण्यासाठी, पलटवण्यासाठी. तर एकदम टाकल्यानंतर काय होतं, पलटवता येत नाही, तर स्पेस राहत नाही, त्याच्यामुळे मी दोनच टाकलेले आहे. बघा अशा प्रकारे उलटून पलटून छान तळून घ्यायचे आहे. आता इथे आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. बघा सगळे बाजू शेकून घेतलेला आहे, पूर्ण शिजून झालेला आहे. तर आपण याला काढून घेऊ अशा प्रकारे. खूप कमी तेलात हा नाश्ता बन म्हणजे खूप तेलकट राहत नाही हा नाश्ता. याला टिश्यू पेपरवर ठेवायचा. आता हे आपले पकोडे तयार झालेले आहे, खूपच सुंदर झालेले आहे. अशा प्रकारे एकदम सॉफ्ट झालेले आहे. याला मी आता तोडून दाखवत आहे. बघा अशा प्रकारे किती सुंदर हा पनीर दिसत आहे. तुम्हाला हवं असेल तिथे चीज पण टाकू शकता किंवा दुसरी काही वस्तू तुम्हाला जे आवडत असेल ते पण टाकू शकता. अशा प्रकारे आमचे हे पक आपले हे पकोडे तयार झालेले आहे. ह्याला दह्याच्या चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता तुम्ही. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा, मस्त राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला मी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.